तर नमस्कार मित्रांनो, माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. माझ्या चॅनलचं नाव आहे Sushil Parab. तर हे फटाफट तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आज आपण जातोय एका नवीन भूम म्हणजे ट्रेकला. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण जातोय भीमाशंकरला. तर आता वाजल्यात अकरा आणि मी आता बोरिवलीवरून जाणार आहे दादरला आणि तिथून कर्जत. तर कर्जतच्या इथून आमच्या गाड्या आहेत, बुक केलेल्या आहेत. आम्ही सतरा अठरा जण आहोत. तर खूप मजा येणार आहे ट्रेकमध्ये. मी पण खूप एक्सायटेड आहे. तर चला तुम्ही पण बघा की ही एक्साइटमेंट ह्या व्हिडिओ मा मार्फत कशी पूर्ण करता येते. तर चला निघूया.
मित्रांसोबत ही गाणी म्हणत जाण्यात, प्रवास करण्यात किती मजा येते ना. तर आम्ही दादरवरून आमचा प्रवास सुरू झाला आहे, तो थेट आमचा कर्जतला जाऊन संपणार आहे. दादर ते कर्जत जवळपास दोन तासाचा हा प्रवास आहे. दोन तासाचा प्रवास करून आम्ही तिथून आमच्या गाड्या बुक केलेल्या आहेत. तुम्ही ए बा लालपरी म्हणजे आपली एस टीचा प्रवास देखील करू शकता. कर्जत स्टेशनवरून जवळपास तासभराचा हा गाडीचा प्रवास करून तुम्ही खांडस या जागी पोचता. हे एक छोटंसं हॉटेल आहे, क्षणभर विश्रांती. त्याचे नंबर पण खाली दिसत आहेत. तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये असाल तर अगोदर त्यांना ऑर्डर द्या, तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते. आम्ही चहा आणि पोहेवर ताव मारून पुढे ट्रेकला सुरुवात करणारच आहोत तासाभरात. या ट्रेकचे बेस्ट कॉम्बिनेशन चहा, पोहे आणि मित्रमंडळी. आणि आता वाजले सकाळचे पाच आणि ही इकडची रमणीय पहाट. घरी असताना कधीच पाच वाजता आपण उठत नाही, पण इथे बघा पहाट एकदम मस्तपैकी झाली आहे. रिफ्रेश वाटतंय, सगळे फ्रेश झाले.
तुमच्या लेफ्ट साईडला जो दिसतो इथून तो पूर्ण भीमाशंकर आहे आणि राईट साईडला पदरगड आहे. तर आपण भीमाशंकरला जाणार आहोत. पदरगड हा तिकडचा एक टप्पा आहे. तर आपण जवळपास अर्धा किलोमीटर ही डांबरीकरण केलेली पायवाट आहे. तर सकाळी सकाळी पायवाट हे आपल्याला ह्या रस्त्यावरती जाताना मस्त वाटतंय. अजून तरी काही थकवा बिकवा वाटत नाही, कारण आत्ताच आपण ही ट्रेकला सुरुवात केली आहे. आगे आगे देखिए होता है क्या. सरळ पण रस्ता आहे, थोडं चढण पण आहे. खूप मजा येणार आहे, खूप एक्साइटिंग वाटणार आहे. चला बघू काय ते रस्ते, काय ती चढण, काय ते दगड, काय ती झाडी. चला पोरं हो, फटाफट लवकर फटाफट चला. या ट्रेकच्या रस्त्यावर पुढे जाऊन जवळपास दोन रस्ते फाटे फुटतात. एक तर गणेश घाट आणि एक शिडी घाट. आपण गणेश घाटच्या रस्त्याने जाणार आहोत, कारण शिडी घाटचा शिड्या त्या मोडलेल्या आहेत. ह्या ट्रेकचा पहिला टप्पा म्हणजे हा गणेश मंदिर आहे. म्हणूनच ह्या घाटला, या रस्त्याला गणेश घाट असं नाव पडलं असेल. तर आपण हा आपला पहिला टप्पा क्रॉस केला आहे आणि थोडासा थकवा पण जाणवतोय आता, थोडासा चढून आल्यामुळे. आणि ते आम्ही आता सगळे विश्रांती घेतोय. समोर दिसतोय तो अवर्णित असा निसर्ग आणि त्या निसर्गाच्या कुशीत आम्ही सगळे जमलो आहोत आणि आमचा थकवा दूर करत आहोत. आमच्यासोबत हे दोन पाहुणे पण वरती चढत आलेत आणि जाम थकलो आता. बघूया पुढचा प्रवास कसा आहे. खडतर आहे, सरळ आहे, थोडासा ॲडव्हेंचर्स आहे, भरलेला आहे फुल दगडखोऱ्यांनी. चला. सत्ययुगात भीम हा राक्षस उन्मत्त झाला होता आणि इतर लोकांना आणि ऋषीमुनींना त्रास देऊ पाहत होता. त्यावेळी भगवान शंकराने प्रकट होऊन त्याचा वध केला अशी दंतकथा आहे. त्यामुळे ह्या जागेस भीमाशंकर हे नाव पडले आणि त्या दिवसापासून आपला पालन करता देवाधिदेव महादेव लिंग स्वरूपात येथे स्थापन झाले. बोला पार्वती पते हर हर महादेव. जवळपास एक सव्वा तास चढाई करून आता थोडंसं दमल्यासारखं वाटतंय आणि इथे आता लागलाय एक चेकपोस्ट, जिथे प्रत्येकी साठ रुपये फीज आकारली जाते.
इथे घनदाट जंगल असल्यामुळे प्राणी पशु इथे आढळतात. त्यामुळे पुणे वन्य विभागाने याला भीमाशंकर अभयारण्य असे नाव दिलेले आहे. या ट्रेकचा अर्ध्यापेक्षा जास्त प्रवास आम्ही पूर्ण केला आहे, त्याबद्दलचा हा आमचा आनंद आम्ही व्यक्त करत आहोत. आणि त्याचबरोबर समोर हे दिसणारं अविस्मरणीय असं पदरगडचं हे दृश्य मनाला किती भारावून टाकतं. सेल्फी स्टिकने सेल्फी घेत आणि फोटो सेशन करत आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आता बघू पुढे कसा हा प्रवास खडखळ होत चालतोय ते. थोडासा कठीणपणा वाटतोय, कारण तुम्ही आजूबाजूला बघत असाल की खडतर रस्ता आहे आणि सरळही रस्ता आहे, त्यामुळे वरती धुकं पण आहे. थोडासा थकाव थकवा पण लागलाय, पण दृश्य वगैरे आणि घनदाट झाडं, ढग आणि हा स्वच्छंद परिसर पाहून मनात आणि चेहऱ्यावर उत्सुकता आणि एखा एक समाधान वाटतं. भीमाशंकरचा हा स्वच्छंद परिसर आणि छोटे छोटे वाहणारे धबधबे आणि या कोकणकडा पाहून खूप भारावून व्हायला होतं. समोर दिसतो आहे ते शिडी मार्ग आहे, तिथून पण लोक जाऊ शकतात, पण शिड्या सध्या मोडलेल्या असल्यामुळे तिथून कोणालाही जाण्यास मिळत नाही आहे. तो रस्ता बंद आहे, त्यामुळे आम्ही हा गणेश घाटचा मार्ग स्वीकारला आहे.
पावसात असे वेगवेगळ्या प्रकारचे धबधबे तुम्हाला इथे दिसतील. खूप सुरेख छान वाटते इथे, शांत वातावरण आणि यावरती पर्वतरांगा आणि त्यावरती साचलेले हे धुकं आणि ढग बघा. जागोजागी तुम्हाला असे सुबक असे धबधबे बघायला मिळतील. पावसात ह्या ट्रॅकची मजा ओरच असते. हा ट्रेक करताना साव सावधगिरी बाळगा की थोडं स्लिपी असतं, बाकी सेफ आहे. तसं चढण आहे आणि सरळ रस्ते पण आहेत. खूप छान असे छोटे छोटे धबधबे तुम्हाला बघायला मिळतात. स्वर्गाहून सुख हे आहे बघा. कुठे स्वित्झर्लंड, पा अमेरिका, यू एस, दुबई जायची गरजच नाही. महाराष्ट्रातच एवढं सुंदर देवाने बनवलेलं आहे, त्याचा आनंद घ्या.
भीमाशंकर हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे ज्योतिर्लिंग आणि धार्मिक स्थळ आहे. तसेच हे पुण्यातील खेडगावात वसलेले आहे.
कोरीव गाव शकतात.
कोणीतरी या शिलावरती ओम कोरलेला आहे, फारच सुंदर दिसतोय.
ओम नमः शिवाय. आपण जे ट्रॅकवर जातोय ते बारा ज्योतिर्लिंगांमधलं एक ज्योतिर्लिंग आहे, ते म्हणजे भीमाशंकर. ट्रॅक खूप चांगला चालला आहे आणि ट्रेक करताना खूप मजा येते. जी पण काही गुडघेदुखी, अंगदुखी असेल ती यामधून निघून जाते आणि माइंड पण फ्रेश होतं. सहा महिन्याने एखादा तरी असा एक ट्रॅक करावा. बघा.
भीमाशंकर हे घनदाट जंगलाने वेढलेले आहे खरंच, आणि ते तुम्हाला बघायला म्हणजे आढळेल कदाचित. शेकरू म्हणून एक प्राणी आहे ज्याला आपण उडणारी खार पण म्हणतो. तुमचं नशीब लक असेल तर तुम्हाला ते इथे आढळेलच. बाकी असे बाकी विविध प्राणी आणि पक्षींचे आवाज इथे तुम्ही अनुभवणारच. आणि पाण्याचा खळखळाट पावसामध्ये तर हा आढळतोच. तुम्ही इथे यायचं प्लॅन केलंच तर तुम्हाला पुण्यावरून सुमारे एकशे दहा किलोमीटरचा हा प्रवास आहे आणि मुंबईहून तुम्ही थेट पुण्यामार्गे इथे येऊ शकता. इतक्या डोंगर दऱ्यातून आणि रस्ते काढून काढून आम्ही थेट आता शिखरावर पोहोचलो आहे आणि तिथून हा नजारा पूर्ण थकवा आहे तो दूर करत आहे. अतिशय सुंदर असं हे दृश्य आणि वातावरण. आणि हे आमचे मित्रमंडळी. समोर दि-, दिसतोय तो पदरगड आहे आणि थेट वरून हे खालती खोल दरी आणि समोर दिसतात त्या पर्वत रांगा. आम्ही इथूनच आलो आता. आता पुढे वरती भीमाशंकरच्या मंदिराकडे जायचं आहे, तर चला. आता जवळपास एक दीड तासाचा अजून चढायचं बाकी आहे, पण तोवर आप तुम्ही या निसर्गाची मजा घ्या. घरी असताना आपण आपल्या बाथरूममध्ये फ्रेश होण्याची मजा घेतो, पण निसर्गाच्या सानिध्यात ह्या निसर्गाच्या बाथरूममध्ये फ्रेश होण्याची मजा वरच आहे.
आणि हा आता सरळ रस्ता लागलाय, जंगलातून आहे थेट. आजूबाजूला पूर्ण घनदाट जंगल आहे. छोटी छोटी झाडं आहेत, मोठी देखील झाडं आहेत. आणि आता पुढे पुढे चालत राहा असं म्हणत आपण पुढचा टप्पा क्रॉस केलेला आहे. डोंगर चढल्यानंतर असा काहीसा समोर परिसर, जो दुकाने आणि डांबरीकरण रस्त्याने सहा तासानंतर आम्हाला दिसला. फ्रेश होऊन आम्ही भगवान शंकराच्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी आलो. आणि हे भीमाशंकर प्रवेशद्वार. मंदिराच्या आतमध्ये तर अगोदरच लिहिलं आहे की शूटिंग करण्यास मनाई आहे. आपण बाहेरच शंकराचं आणि नंदीचं दर्शन घेऊ. जवळपास साडेतीन तासाने आम्हाला महादेवाचं दर्शन झालेलं आहे फायनली. आणि आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान आणि महादेवाचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता आमचा परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. तर असा आमचा ट्रेक झालेला आहे मस्तपैकी. आणि आता निघूया घरी. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Good bye.